काय बोलायचं, जॅकेट पाडता तुम्ही, काय बोलायचं? दोन शब्द काय काय यार, तुम्ही काय करता असे गणेश भाऊ, काय बोल.
काय बोल, Stay awake, stay connected, enjoy the vlog.
तर चला चालू करूया. जरा ऑफ रोडिंगची मजा घेऊया. हिमालयन आपल्याकडे. तो चला आता आपण आहे पनवेलला. ॲक्च्युअलमध्ये साडेनऊ वाजताच निघालेलो आम्ही, पण सेम रूट होतं त्यामुळे काही जास्त तुम्हाला दाखवलं नाही. आता आपण आहे पनवेल आणि फोर व्हीलर आपली पुढे निघाली आहे. आता आपण जे एन पी टी या रोडला आहोत आणि समोर असं बघू शकता क्लायमेट ढगबग असे दिसत आहेत आणि हिरवागार पण झाले आहे मस्त. क्रूज करत चाललो आहे. फर्स्ट टाईम मला ही हिमालयन आहे ना उंच वाटते. माझ्या आहे असं वाटत होते खूप मोठीच आहे, फर्स्ट टाईम बसलो आहे तर, पण मजा येते क्रूज करायला आणि स्मूथ जाते एकदम. आता समोर बघू शकता, आता आपल्याला लेफ्ट मारायचं आहे J N P T.
J N P T J N P T
हिरवागार झालं मस्त समोर. वा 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 वा, खूप दिवसापासून वाट बघत होतो कधी मोटो व्लॉग येईल आणि खूप दिवसांनी हा मोटो व्लॉग येतोय.
off roading करते हुए हम.
समोर बघू शकता मालगाडी चालली, मस्त दिसतोय सीन. आणि काय ट्रॅफिक आहे, जागेवरून हलत नाही आहे.
काय हे काय हाय ट्रॅफिक ट्रॅफिक सॅटर्डे संडे. कुठे जायचं आम्ही गाडी घेऊन? हा भाई किती ट्रॅफिक आहे बघ. सॅटर्डे संडे येत असाल तर नका येऊ.
या गाडीचं खूप वजन आहे, फर्स्ट टाईम आहे थोडा. जेव्हा फर्स्ट टाईम मी हातात घेतले होते तेव्हा माझी फाटली होती, बोललो जाते की नाही माझ्याने काही माहिती नाही, पण ट्रॅफिकमध्ये भया हालतच नाही गाडी. <laughs> विचार करा किती वजन आहे, फुल लोहा बाई लोहा. समोर क्लायमेट बघू शकता मस्त. आता प्लॅनमध्ये आपला थोडं चेंज आलं आहे. आता आपण जाणार होतो आधी जेजुरी, बट आता आता आपण जाणार आहोत पहिला आधी श्री वरदविनायक मंदिर, त्यानंतर अजून एक प्लेस घेणार आहोत आपण गगनगिरी मठ. तिथेच आहे साईडला, लोणावळ्याचा जो घाट आहे ना त्या साईडलाच लेफ्टला आहे, तो पण एक करून जाऊया आपण, ऑन the way आहे. तर फोर व्हीलर आपली जे मेन हायवे त्या साईडने येते. आता आपण ह्या ओल्ड हायवेने चाललो आहे, कारण की बाईक अलाउड नाही आहे माहिती आहे तुम्हाला. सो ते आपल्याला तिथे भेटतील. त्यांचं कॉल आलं होतं आणि आणि पाटी बाईचा रेनकोट पडला आहे, हवेतून उडून गेला आहे. बघूया कोणतरी घेऊन येतोय बाईकवाला वाटून. हां कॅरी केलं आहे, कॅरी केलं आहे. वा
गण्या, ओय गण्या, <laughs> जॅकेट पडला भावाचा, जॅकेट पडला रे. Thank you thank you. गौर से देखो इसो, का करेंगे अभी. काय बोलायचं आता, काय बोलायचं? जॅकेट पाडता तुम्ही, काय बोलायचं? दोन शब्द काय काय यार, तुम्ही काय करताय असे गणेश भाऊ, काय बोलू आता?
काय बोलू
Shri Ganpati Sarsthan महडतर्फे आपले हार्दिक स्वागत आहे. फायनली आपण पोचलेलो आहे. सो बघूया आता किती गर्दी आहे या साईडला. लवकर दर्शन झालं तर बरं होईल, कारण की अजून एका प्लेसवरती जाऊन मग पुढे जेजुरीला जायचं आपल्याला.
ते पोहोच गए.
गाड्या तर आहेत लाईनीमध्ये, हे बघा पार्किंग भरलं आहे पूर्ण. बघूया तरी पण. आणि हे लोक पोहोचलेत, आमच्या अगोदर आले, आम्ही थांबलो होतो, रेनकोट पडला होता ना बाईचा. चला.
सो आता फायनली दर्शन झालं आहे वरदविनायकचं. आता आपण आपल्या ओरिजिनल अवतारमध्ये आलेला आहे भाई, <laughs> जॅकेट काढून.
आणि मी माझ्या ओरिजिनल अवतारात आलोय.
आणि आपल्यासोबत जाधव फॅमिली आहेत. ही बारकी बघू शकता, तिचे सिनेमॅटिक बघितलात कसे बघा कंटाळले आहे. हाय हाय कर हाय,
मी कपडे बदलतो.
लाजते ती, लाजते. वीरा हाय कर हाय, बाय बाय बाय.
<laughs>
हा सो चला आता गगनगिरी ना, गगनगिरी महाराज मठ तिकडे जायचं आपल्याला.
हम्म, गगनगिरी.
इथून अर्धा तासच आहे. चला मग तिथून पुढे कुठे जाणार आहोत तर तुम्हाला समजेलच. चलो मिलते है. पण आपल्याला मॅप टाकायला लागेल ब्रो.
मोबाईल दे.
व्ह्यू बघ ना, व्ह्यू समोर तेच आहे वाटतं
या साईडला भारी आहे, या साईडला धबधबे दिसतात.
ना. हा
राईट.
धबधबे खोपोली
अपने को ऐसा ही जाने का ना?
नाही, समोरच जायचं आपल्याला. तर मित्रांनो हा लागणार आहेत धबधबे सर्व.
आणि धबधबे बिबधबे लागतील ना आपल्याला?
तर फायनली आपण आता खोपोली पोचलोय, डेपो, आणि आता डेस्टिनेशनला पण पोहोचू. सो हा बघा, हा समोर घाट चालू होतो आणि इथून लेफ्ट टर्न मारायचं आहे.
राईट
राईट लेफ्ट मारला की लगेच राईट आहे बघा, गगनगिरी महाराज आश्रमाकडे पुढे जायचं आहे ना. लेफ्ट
हा, ये वाला ले.
असा छोटासा रोड आहे. तर बघूया इथे किती गर्दी भेटते आपल्याला. हम्म राईट आहे. गर्दी वाटते रे, गर्दी आहे, पब्लिक येते त्यावरून दिसतंय की गर्दी असणार. हा बघा, हा एक मंदिर आहे, वीरेश्वर वीरेश्वर मंदिर. आणि समोर आलेलो आहे आपण मंदिराकडे. बघूया आताच किती गर्दी आहे. बापरे, काय हे, काय करायचं? हा
रोड वाला
नाही रे,
हा
बापरे, गर्दीच गर्दी आहे. ये उतरतो कशाला, पुढे गेलो असतो. एक राऊंड मारून येऊया पुढे. बस बस, एक राऊंड मारून येऊया पुढे.
पुढे जाऊया.
हा थांब. हे बघा,
छोट्याशा याचं पाणी लवकर ना.
ओ हो, हे देख,
तो एंट्री रिस्ट्रिक्ट आहे क्या?
हा व्ह्यू बघा, व्ह्यू. बारा महिने पाणी असतं इथे, आटत नाही. तिकडे बघा धबधबे आहेत बघ लाईन मध्ये. हा समोर नजारा बघू शकता, पुन्हा हिरवाळ झालाय. पावसाचा सीझन आहे. गाडी बघा कसं दिसत. गणेश, कसं वाटतं एक्सपिरियन्स?
आता आतापर्यंत तरी मजा येते. अजून काय गाडीने त्रास दिलेला नाही पाटील आणि
ॲडव्हेंचर आहे बाईक, त्रास काही नाही बरो, बट इथे थोडा लिकेज झाले. आणि फर्स्ट टाइम मी हिला हिमालयन चालवतोय, फर्स्ट टाइम. त्या पण या भावाच्या मित्राच्या आहे. मस्त मेंटेन ठेवले आहे गाडीला. बघा किती वर्ष झाले ब्रो?
तीन वर्ष झाले गाडीला.
तीन वर्ष झालेत. सध्या तो आता मालशेजला जाऊन आलाय, त्यामुळे गाडीची हालत एकदम डेंजर झालेली आहे. थोडा प्रॉब्लेम आलाय इथे ऑइल लिकेजचा, बघूया पुढे गॅरेजवाल्याला विचारूया. सो बघू पुढे भेटूया. आता इथून जेजुरीला जायचं आहे. आपले फोर व्हीलरवाले पाठी राहिले, जेवायला थांबलेत, आम्ही नाही जेवलो, आम्ही पुढे निघतो.
पाठी राहिल्यात.
ते बघा ॲक्सिडंट ॲक्सिडंट I think पल्सरवाला पडला, एफझेडवाला.
म्हणून सांगतो मित्रांनो, गाड्या आरामात चालवा.
गियर में गिर रहा है क्या?
हाँ, ये ऐसा जाम क्यों होता है बीच में गिरे?
गाड़ी
The next day.
सुप्रभात मंडळी. तर आपली सुप्रभात कुठून झाली माहिती आहे तुम्हाला? पाठी बघू शकता, जेजुरीला आलोय. आता सनराईज झालेला आहे, क्लायमेट बघू शकता. तर आता सहा वाजलेत, दर्शन झालंय मस्त, गर्दी पण कमी आहे. आता पुढे गर्दी वाढत जाईल, कारण की आम्हाला पुढे घरी परतीच्या प्रवासाला निघायचं आहे. काल रात्री आलेलो, त्यामुळे आज दर्शन लवकर घेतलंय. आता खूप डेव्हलप होतोय, आधी वरती पण जायला द्यायचे, आता ते बंद केलं आहे. खूप काम चालू आहे सध्या, बट मग वरून जो व्ह्यू दिसत होता ना, चांगला दिसायचा. पीसफुल वाटतंय फुल दर्शन झाल्यानंतर. तर मित्रांनो, पहिला जो आपण प्लेस घेतला आहे श्री वरदविनायक मंदिर, तिथे आपण दर्शन घेतलं. तिथे पण खूप लाईन होती आणि त्या लाईनमध्ये जाता जाता आपल्यालाच वाजलेत एक वाजल्या. मग पुढे आपल्याला जायचं होतं गगनगिरी महाराज मठ,
ते पण एक खोपोलीमध्येच होतं जाता जाता ऑन the way, त्यामुळे ते पण करून जायचं होतं. तिथे पण गेलो तर खूप गर्दी होती तिथे पण, आणि तिथे काही जास्त शूट करायला भेटलं नाही, त्यामुळे थोडंफार सिनेमॅटिक बघितलंच असेल व्हिडिओमध्ये. सो ते करून आम्ही पुढे जेजुरीला निघालो आणि आपल्यासोबत ती फोर व्हीलर पण होती, त्यामुळे ते लोकं पाटरे आले थोडं, कारण की लोणावळ्याला ट्रॅफिक भेटले आम्हाला, त्यामुळे आम्ही पुढे निघून गेलो. आणि तरी पण आम्हाला पुढे जेजुरीला पोचायला नऊ वाजले रात्रीचे, आणि ते ते लोकं पण साडेनऊपर्यंत आले. त्यानंतर पुढचा जो होता त्याच्यामध्ये टाईम गेला आणि लवकर उठायचं होतं, लवकर दर्शन घ्यायचं होतं जेजुरीला. सो त्याच्यामध्ये ब्लॉग काय जास्त करत नाही बसला आणि नाईटला ड्रायव्हिंग होते आणि तुम्हाला कायच नाईटला दाखवू, सो त्यामुळे काही जास्त काही शूट केला नाही. आणि पहिली गोष्ट माझा तर माईक ॲडॅप्टर होता ना, त्याचा काहीतरी सीन झाला, त्यामुळे जास्त काय बोलता नाही आलं, काय करता नाही आलं शूट, त्यामुळे जास्त मी व्हॉइस ओव्हरच केला आहे या व्हिडिओमध्ये. सो या व्हिडिओमध्ये तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. नेक्स्ट टाईम मी थोडा चेक करेन, कारण की खूप दिवसानंतरला मोठा व्लॉग आला आणि काय काय जास्त काय मी चेकअप नाही केलेलं, कारण की अचानक भयानक प्लॅन झालेला हा. सो निघायचं होतं काहीतरी करून, एक असंच एक ट्रिप करायची होती म्हणून निघून गेलो. आणि नंतरला माहीत पडलं की बाबा माईकचा जुगाड करायला लागणार काहीतरी, पण त्या टायमाला काहीच करू नाही शकत होतो. सो ॲडजस्ट करा या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा, आणि तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.